मागील 10 वर्ष देशाचे पंतप्रधान आहेत. मागील 10 वर्ष 2014च्या निवडणुकीनंतर ते पंतप्रधान झाले. गेल्या 10 वर्षात त्यांनी या देशात केलेले काम, देशाचं नाव जागतिक पातळीवर विविध क्षेत्रात त्यांनी नेलं. 2014 साली पहिल्यांदा पंतप्रधान झाले. त्यावेळेला भारत देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 11 नंबरवर होता. आज 10 वर्षानंतर भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या नंबरवर आहे. आणि मोदी साहेबांनी आता सांगितलंय की 2030 साली भारत आपला 3रा नंबरवर असेल. अमेरिका, चायना आणि भारत. ही प्रगती, देशाचं नाव आज जगात.